yawal शहरात सोमवार दिनांक आठ जुलै रोजी सकाळपासूनच आपले सरकार केंद्र तसेच विविध ठिकाणी असलेल्या सेतू सुविधा केंद्र सी एस सी सेंटर चालकांनी राज्य सरकारने नवीन परिपत्रकानुसार लाडकी बहीण योजनेत मोफत अर्ज अपलोड करावे अशा सूचना केल्याच्या विरोधात बंद पुकारला आहे. सोमवारपासून सर्व केंद्र चालकांनी बंद पुकारले आहे व त्यांनी मागणी केली आहे की सेतू सुविधा केंद्र चालक, आपले सरकार केंद्र चालक व सी एस सी सेंटर चालक हे काम मोफत करणार नाही. राज्य सरकारने या कामासाठी केंद्र चालकांचे कमिशन ठरवून घ्यावे व दरमहा ते कमिशन त्यांच्या बँक खात्यात टाकण्याची हमी द्यावी, तरच आम्ही ते काम करू, अशा मागणीसाठी त्यांनी सोमवारी बंद पुकारला. सदर केंद्र चालकांनी बंद पुकारल्यामुळे सोमवार दिनांक आठ जुलै रोजी सकाळी अकरा वाजेपासून केंद्राबाहेर नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. yawal शहरात असलेले आपले सरकार केंद्र, सेतू सुविधा केंद्र तसेच इतर सी एस सी चालकांकडून सोमवारी बंद पुकारण्यात आला. सर्व केंद्र चालकांनी हा बंद राज्य सरकारच्या आडमुठे धोरणामुळे पुकारल्याचे सांगितले. राज्य शासन नवीन नवीन परिपत्रक काढते आणि त्यात सेतू सुविधा केंद्र व इतर सी एस सी चालक, आपले सरकार केंद्र चालक यांना मोफत सदर कामं करायचे सांगते. यात नुकतेच लाडकी बहीण योजना सुरू झाली आहे आणि या योजनेचे आवश्यक ते कागदपत्र आणि लाभार्थ्यांची कागदपत्र मोफत शासनाच्या संकेतस्थळावर टाकण्याच्या सूचना सरकारने केल्या. मात्र हे काम केंद्र चालक विनामूल्य करणार नाही असा पावित्रा या सर्व केंद्र चालकांनी घेतला आहे. यात सदर कामं करण्याचा एक शुल्क शासनाने आम्हाला ठरवून द्यायचं आहे. आम्हाला एका अर्जामागे काय कमिशन आहे ते आधी निश्चित करायचं आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण महिन्याभराचा हिशोब करून ते पैसे त्यांच्या बँक खात्यावर जमा होतील असे आश्वासन सरकारने द्यायचे आहे. त्यानंतरच आम्ही काम करू असे या केंद्र चालकांनी सांगितले आहे. कमीत कमी वीस हजार रुपयाचं मानधन सरकारने प्रत्येक केंद्र चालकांना द्यावे अशी त्यांची मागणी आहे व या सर्व मागण्यांसाठी सोमवारी ऑनलाईनचे सर्व काम बंद ठेवत त्यांनी बंद पुकारला. तेव्हा बंद पुकारल्यामुळे इतर विविध दाखले व आवश्यक नोंदी घेण्याकामी नागरिकांची या केंद्र बाहेर गर्दी झाली होती व नागरिकांचे हाल झाले. तेव्हा राज्य सरकारने तातडीने या केंद्र चालकांबाबतचा निर्णय घ्यावा आणि नागरिकांची समस्या सोडवावी अशी अपेक्षा नागरिकांकडून आहे.
आवाज रेकॉर्ड झाला पाहिजे.
आज आम्ही yawal तालुक्यातील सर्व सेतू संघटना आज आपले सरकार सेवा केंद्र का चालकांच्या ज्या अडचणी आहेत, जे लेक लाडकी योजना आहे, त्या लेक लाडकी योजनेच्या संदर्भात शासनाने थेट कारवाई करून सेतू चालकांना संभ्रमात पाडण्याचा इशारा दिलेला आहे. त्या ठिकाणी आम-, आम्हाला कुठल्याही प्रकारचे आश्वासन किंवा कशा पद्धतीने पैसे देणार आहेत पन्नास रुपये प्रमाणे त्याचं कुठलंही एक परिपत्रक नाही, परंतु शासनाच्या वतीने थेट कारवाई करून आम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. याकरता आम्ही सर्व सेतू चालक मिळून या पद्धतीने काम बंद ठेवू आणि कुठल्याही प्रकारची लेक लाडकी योजनेसाठी आम्ही मदत करणार नाही. अन्यथा जर शासनाला आमच्याकडून मदतीची अपेक्षा असेल तर थेट आमच्या खात्यामध्ये प्रत्येक महिन्याला या संबंधित योजनेसंबंधित जो पैसा जमा केला जाईल किंवा जे आम्हाला कमिशन देणार देणार आहे त्याचे थेट आमच्या खात्यामध्ये प्रत्येक महिन्याला त्याचं वितरण झालं पाहिजे व शासनाच्या प्रत्येक योजनेसाठी आम्ही याच पद्धतीने मदत करतो, परंतु कुठल्याही योजनेचे आतापर्यंत आम्हाला लाभ थेट आमच्या खात्यात जमा झाला नाही किंवा कुठ पी एम किसान योजना असेल किंवा आपली पीक पीक विमा योजना असेल, या शासनाच्या प्रत्येक योजनेला आम्ही सहकार्य केलेलं आहे, परंतु आजपर्यंतही आम्हाला कुठलाही निधी शासनाकडून कमिशन या स्वरूपाने आम्हाला आतापर्यंत देण्यात आलेला नाही. परंतु शासनाला आम्हाला जर आमच्याकडनं मदतीची अपेक्षा असेल तर आम्हाला आमच्या कमिशन वेळोवेळी देण्यात यावं, अन्यथा आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर आमचा सेतू चालक हे बंद एक दिवसाचं आज हे लाक्षणिक उपोषण आहे, एक एक दिवस बंद ठेवलेला आहे. परंतु जर का आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही संपूर्ण बेमुदत उपोषण किंवा बेमुदत बंद आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
J T Mahajan English School Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे J T Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जे टी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व J T Mahajan English School Yawal, सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, J T Mahajan English School Yawal.